यंदाच्या लोकसभा निवडणुकीत भाजप प्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडी विरुद्ध इंडिया आघाडी असा सामना महाराष्ट्र व बिहार या दोन राज्यात खऱ्या अर्थाने आहे. या दोन्ही राज्यात भाजपपुढे एकत्रित विरोधकांचे तगडे आव्हान दिसते. याचमुळे या दोन्ही राज्यात भाजप रालोआचा विस्तार करण्याच्या प्रयत्नात आहे. अशावेळी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी महाराष्ट्रात 7 उमेदवारांची घोषणा केली. यातून महाविकास आघाडीत आंबेडकर जाणार नाहीत हे स्पष्ट झाले. अद्यापही आघाडीच्या नेत्यांनी याबाबत आशा सोडलेली नाही. आंबेडकर महाविकास आघाडीबरोबर येतील असे त्यांना वाटते. यातच आंबेडकर हे महाविकास आघाडीसाठी किती महत्त्वाचे आहेत हे ध्यानात येते. याविषयीचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीने 2019च्या लोकसभा निवडणुकीत असदुद्दीन ओवेसी यांच्या MIM बरोबर आघाडी केली होती. यात वंचितला 37 लाख मतांसह 6.92% मते मिळाली, तर ओवेसी यांच्या पक्षाला 1% कमी मते प्राप्त झाली. मात्र छत्रपती संभाजीनगरची जागा त्यांनी जिंकली. तर राज्यातील 6 मतदारसंघात वंचित, काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस अशी एकत्रित मते भाजप शिवसेनेपेक्षा जास्त होती. थोडक्यात 6 जागांचा फटका वंचितमुळे बसला. अकोला मतदारसंघात प्रकाश आंबेडकर दुसऱ्या क्रमांकावर होते. ही आकडेवारी पाहता महायुतीच्या विरोधात मतविभागणी टाळण्यासाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांचे शर्थीचे प्रयत्न सुरू होते. मात्र 48 जागा आणि दावेदार पक्ष अनेक असल्याने हे गणित जुळले नाही. आता नेमक्या कुणी किती जागा मागितल्या याबाबत वाद आहे. मात्र 4 ते 5 जागांवरच तडजोड करण्यास आघाडीचे नेते राजी झाल्याने ही चर्चा फिसकटल्याचे सांगितले जाते. तसेच वंचितच्या उमेदवारी यादीवर नजर टाकली तर मराठा, इतर मागासवर्गीय तसेच दलितांमधील छोट्या जातींनाही संधी देण्यात आली आहे. याखेरीज मुस्लिम, जैन समाजाला प्रतिनिधित्व देणार असल्याचे जाहीर केले आहे. त्याचबरोबर मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणारे manoj jarange पाटील यांच्याबरोबर आघाडीचा मनसुबा बोलून दाखवला. अर्थात जरांगे यांनी मराठा समाजाचा निर्णय 30 मार्चला होईल असे जाहीर केले. त्याबाबत आत्ताच घोषणा करता येणार नाही असे स्पष्ट केले. राज्यात सर्वसाधारणपणे 23 ते 28% आसपास मराठा समाज आहे. जर आंबेडकर यांनी जरांगे यांच्याशी आघाडी केली तर राज्यात चित्र वेगळे दिसेल. अर्थात मराठा समाज एक गठ्ठा जरांगे यांच्या मागे जाईल असे नाही. प्रत्येक पक्षात प्रस्थापित मराठा नेते आहेत, त्यांना मानणारे अनुयायी मोठ्या संख्येने आहेत. मात्र आरक्षणावरून वातावरण पेटल्याने मतदानाचे जुने ठोकताळे येथे उपयोगी पडणार नाहीत. प्रकाश आंबेडकर यांनाही मानणारा एक वर्ग आहे. त्यामुळे हे सामाजिक समीकरण व्यापक झाल्यास युतीविरोधी मतांचे विभाजन होऊन ते काही प्रमाणात भाजपच्या पथ्यावर पडेल. विशेष म्हणजे नागपूरमध्ये आंबेडकर यांनी उमेदवार न देता काँग्रेसला पाठिंबा जाहीर केला आहे. यामुळे भाजप विरोधी मतांमध्ये फूट पाडल्याचा किंवा त्यांना अप्रत्यक्ष मदत केल्याचा आरोप करताना विरोधकांना विचार करावा लागेल.
तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, वंचितच्या निर्णयाने कोणाला लाभ होईल आणि कोणाला फटका बसेल? आपली मते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.